नमस्कार बालमित्रांनो, आज आपण पाहणार आहोत राष्ट्रपिता mahatmagandhi यांच्या जीवनपर जबरदस्त भाषण.
मुख्याध्यापक वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या प्रिय विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. खादी माझा अभिमान आहे, करम माझी पूजा आहे, खरे माझे कर्म आहे आणि हिंदुस्थान हे माझे जीवन आहे, असे विचार बाळगणारे थोर पुरुष mahatmagandhi हे एक महान पुरुष होते. त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य भारताच्या स्वातंत्र्य चळवळीसाठी खर्च केले. सत्याग्रहाबरोबरच अहिंसेचे तत्वज्ञान त्यांनी संपूर्ण जगाला शिकवले. महात्मा गांधींचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद व आईचे नाव पुतळाबाई असे होते. त्यांचे वडील त्या काळी पोरबंदर संस्थानाचे दिवाण होते. महात्मा गांधींनी आयुष्यभर सत्य आणि अहिंसेचा पुरस्कार केला. अहिंसात्मक चळवळ उभारून त्यांनी इंग्रजांना हा देश सोडून जाण्यास भा-, भाग प-, भाग पडले आणि म्हणून त्या, म्हणून त्यांचा दोन ऑक्टोबर हा दिवस दे-, देशभरात गांधी जयंती म्हणून तर जगभरात आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन म्हणून साजरा केला जातो. महात्मा गांधीजींनी, अ, भारतीयांना इंग्रजांच्या अन्यायाची, अत्याचाराची, जुलमी सत्तेमधून रक्ताचा एक थेंबही न सांडता सत्या-, सत्याग्रहाच्या व उपोषणाच्या मार्गाने मुक्त करून जगाला एक नवा क्रांतीचा मार्ग दाखवून दिला. परदेशात जाऊन वकिलीचे शिक्षण पूर्ण केल्यानंतर ते नोकरीनिमित्त बाहेर पडले. त्यांना इंग्रजांच्या अन्यायाची, जुलमी सत्तेची प्रचंड चीड आली. परकीय जुलमी सत्-, सत्तेला देशातून हाकलून देण्यासाठी सत्य, अहिंसा, असहकार, सत्याग्रह, स्वदेशीचा वापर, उपोषण व हरताळ या सूत्रानुसार त्यांनी इंग्रजांना सप-, सळो की पळो करून सोडले. चले जाव चळ-, चळवळ, दांडी यात्रा, आमरण उपोषण या, या अस्त्रांचा वापर त्यांनी इंग्रजांविरुद्ध केला. महात्मा गांधीजींनी अस्पृश्यांना समानतेची वागणूक मिळावी म्हणून भारतीयांना मानवतेची शिकवण दिली. शांतता व अहिंसेच्या मार्गाने भारताला, भारताला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या या थोर महामानवास माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. शेवटी एवढेच म्हणेन, स्वदेशीचा केला स्वीकार, अ, स्वातंत्र्याचा मिळवून दिला अधिकार. स्वदेशीचा केला स्वीकार, स्वातंत्र्याचा मिळवून दिला अधिकार. ब्रिटिशांचा केला प्रतिकार. गांधीजी म्हणजे स-, सत्य व हिंसेचा आविष्कार. गांधीजी म्हणजे सत्य व हिंसेचा आविष्कार. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपते. जय हिंद, जय भारत.